5,000 बोनस न देता फसवणाऱ्या कामगार मंत्र्याचं करायचं काय? बोनस फसवणाऱ्या कामगार मंत्र्याचं करायचं काय? लाल वाटा बांधकाम कामगार संघटनेचा, लाल वाटा बांधकाम कामगार संघटनेचा. 5,000 बोनस, 5,000 बोनस. घरासाठी 5 लाख अनुदान, घरासाठी 5 लाख अनुदान. बांधकाम कामगार संघटनेचा, बांधकाम कामगार संघटनेचा. बोनस जाहीर करून न देणाऱ्या सरकारचं करायचं काय? 5,000 बोनस जाहीर करून न देणाऱ्या सरकारचं करायचं काय? घरासाठी 5 लाख,
बांधकाम कामगार संघटनेचा.
मी comrade शिवाजी मगदूम, लालबोटा बांधकाम कामगार संघटना जिल्हा सचिव. आज आम्ही आयुर्वेद ख्रिश्चन हायस्कूल ते माननीय सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर morcha काढला होता. तत्कालीन कामगार मंत्री माननीय नामदार सुरेश भाऊ खाडे यांनी निवडणुकीपूर्वी बांधकाम कामगारांना दिवाळीला सहानुग्रह अनुदान 5,000 रुपये देणार अशी घोषणा केली होती आणि घोषणा केल्यानंतर लगेचच विधानसभेची आचारसंहिता लागली आणि ते 5,000 रुपये बांधकाम कामगारांना मिळाले नाहीत आणि त्याची एक आठवण करून द्यायसाठी म्हणून खरं म्हणजे आजचा हा morcha आम्ही काढला होता. या मोर्चामध्ये kolhapur जिल्ह्यातील हजारो बांधकाम कामगार मोठ्या ताकदीनं सहभागी झाले होते.
बोनसच्या मागणीसह शिवाय बांधकाम कामगारांना घरकुलासाठी 5.5 लाख रुपये मिळाले पाहिजेत. बांधकाम कामगारांना मेडिक्लेम योजना सुरू झालेली आहे, ती योजना जी आहे ती 2 लाखापर्यंत आहे, ते 7 लाखापर्यंत उपचार मर्यादा परिपत्रकाप्रमाणे झाली पाहिजे. घरकुलाचे अर्ज रोटेशन पद्धतीनं तपासले पाहिजेत. तपासलेल्या जे घरकुल आहेत त्यांना ताबडतोबीनं मंजुरी मिळाली पाहिजे. मंजूर घरकुलांना ताबडतोबीनं त्यांच्या खात्यावर, कामगारांच्या खात्यावर पैसे जमा झाले पाहिजेत. या आणि अन्य मागण्यांच्यासाठी आजचा morcha काढण्यात आलेला होता. या मोर्चामध्ये जी काही स्लॉट सिस्टीम आहे, जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये कामगार सुविधा केंद्र झालेले आहेत आणि या कामगार सुविधा केंद्रामध्ये रोज 50 नोंदणी, 50 नूतनीकरण आणि 50 लाभाचे अर्ज व्हेरिफिकेशन केले जातात. ती 50ची मर्यादा वाढवावी आणि 100 करावी अशा पद्धतीची सुद्धा मागणी आज आम्ही या ठिकाणी केलेली आहे. तसेच तात्काळ मिळणाऱ्या लाभामुळे बांधकाम कामगारांच्या मध्ये बोगस नोंदणी होताना दिसते. आज kolhapur जिल्ह्यामध्ये 3.5 लाखाहून अधिक बांधकाम कामगारांची नोंदणी आहे, परंतु प्रत्यक्षात बांधकाम कामगार जर बघितला तर कागदोपत्री जरी 3.5 लाख बांधकाम कामगार असला तर प्रत्यक्षात काम करणारा कामगार हा लाखाच्या आतच आहे. आणि म्हणून बांधकाम कामगारांच्या बोगस नोंदणीला आळा घालायसाठी मंडळानं किमान नोंदीत झालेल्या 3 वर्षा नोंदीत झाल्यानंतर मगच त्यांना मंडळाचे लाभ लागू करावेत अशी सुद्धा मागणी यामध्ये आम्ही केलेली आहे. तसेच मंडळानं लाभ वाटप सुरू केलेलं आहे, परंतु लाभ वाटपाबरोबर जो सेस जमा करायला पाहिजे तो सेस सुद्धा जमा ताबडतोबीनं करावा, जास्तीत जास्त सेस जमा करावा अशा पद्धतीची सुद्धा मागणी आज आम्ही महाराष्ट्राचे कामगार मंत्री माननीय आकाश फुंडकर साहेब यांच्याकडे निवेदनाद्वारे केलेले आहे. तर या मागण्यांचा जर सहानुभूतीपूर्वक विचार नाही झाला तर राज्यभर आम्हाला मोठ्या ताकदीनं या बांधकाम कामगारांना रस्त्यावर उतरावं लागेल आणि ती वेळ जर येऊ द्यायची नसेल तर ताबडतोबीनं आमच्या मागण्या मान्य कराव्यात असं आव्हान मी या सरकारला या निमित्तानं करीत आहे.